अधोगतीला जाताना आपल्याला बघायला मिळालं. त्यावेळेस या महाराष्ट्राला वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते साधू संतांनी केलं, समाज सुधार सुधारकांनी केलं. साडेचारशे वर्षापूर्वी जगद्गुरु तुकोबांनी जे कार्य केलं, साडेचारशे वर्षापूर्वी संत रामदासांनी जे कार्य केलं, साधी करून सर्व संत मंडळींनी जे कार्य केलं, आज त्याच कार्य तेच कार्य उराशी बागळून बाळगून चौदा वर्षापूर्वी खर्डी विभागामध्ये एक क्रांती घडली. ज्ञान प्रसारक फिरते एकादशी मंडळाचं सारखं मंडळ उदयास आलं आणि त्या मंडळाची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे, जे मंडळ जे स्वतः घेऊन चालतात ते आमचे गुरुवर्य प्रेममूर्ती योगेशजी महाराज घरत यांनी खर्डी विभाग त्या ठिकाणी भक्तीच्या वातावरणामध्ये दुमदुमून आणला. ज्यावेळेस छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी शपथ घेतली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यावेळेस मोजके किल्ले होते. चौदा वर्षापूर्वी ज्ञान प्रसारक फिरते एकादशी मंडळाची सुरुवात झाली. या मंडळामध्ये मोजकीच माणसं आणि मोजकेच गाव होते. छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी एक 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 मावळा त्या ठिकाणी जोडू लागला. तानाजी आले, वेगवेगळ्या प्रकारचे मावळे त्या ठिकाणी संताजी, अनेक मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जोडीला आले आणि त्या ठिकाणी स्वराज्याला त्या ठिकाणी बळ मिळालं. त्याचप्रमाणे हे ज्ञान प्रसारक फिरते एकादशी मंडळाची सुरुवात झाली आणि या छत्र ज्ञान प्रसारक एकादशी मंडळाची ज्यावेळेस सुरुवात झाली, सुरुवातीला जे आमचे हरिभक्त गुरुवर्य योगेश महाराज घरत होते, त्यांच्या खांद्याला खांदा लावून ती धुरा पेलण्यासाठी दुसरे मावळे म्हणून जे पुढे आले ते एकनाथ बाबा मांजे, की ज्यांनी हा परमार्थ त्या विभागामध्ये जो टिकून ठेवला होता तो परमार्थ पुढे नेण्याचं कार्य केलं. ज्ञान प्रसारक फिरते एकादशी मंडळ छत्तीस गावांपुरता मर्यादित नाही. बघता बघता एक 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 गाव त्यांनी त्या ठिकाणी गेले. गाव तिथे मंदिर, गाव तिथे हरिपाठ, गाव तिथे कीर्तनकार, गाव तिथे प्रवचनकार, अशा वेगवेगळ्या संकल्पना ज्ञान प्रसारक फिरते एकादशी मंडळाने त्या ठिकाणी मांडल्या आणि त्या संकल्पना पुढे नेण्याचं कार्य केलं. आणि मग ज्यावेळेस हे ज्ञान प्रसारक फिरते एकादशी मंडळ खर्डी विभागाला त्या ठिकाणी पूर्ण त्यांनी व्यापून घेतलं, त्यावेळेस हे ज्ञान प्रसारक एक फिरते एकादशी मंडळाने एक क्रांती केली आणि ती क्रांती म्हणजे या पठारावरती असणाऱ्या सुंदर अशा वातावरणामध्ये राहणाऱ्या आमच्या साकडबाव गावामध्ये जे खर्डी विभागापासून जवळजवळ साठ किलोमीटर आहे त्या गावामध्ये येऊन सर्व गावकऱ्यांना एकत्र केलं आणि या साकडबावमध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला. ही क्रांती ज्ञान प्रसारक फिरते एकादशी मंडळाने. मला ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण इतिहास वाचतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळे जमवण्याची, माणसं टिकवण्याची, गावं आपल्या सोबत जोडण्याची जी जी छत्रपती शिवाजी महाराजांची बुद्धिमत्ता होती, शैली होती, ती शैली आज या ठिकाणी अतिशयोक्ती होणार नाही, पण ते माझे गुरुवर्य असणारे योगेशजी महाराज घरत यांच्यामध्ये त्या ठिकाणी ती शैली मला दिसते.
जे कार्य करत असताना भक्ती जोडीला शक्ती असणं गरजेचं आहे आणि शक्तीचं प्रतीक आपल्या या गावामध्ये असलेले सर्व तरुण मंडळी ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मी आलो, ते शिवप्रतिष्ठान या ठिकाणी या शिवप्रतिष्ठानच्या विकास दादा यांनी मला संपर्क केला आणि विकास दादांनी मला फोन केला, मेसेज केलाय, फोटो पाठवले, इन्स्टाची I D मागितली, इन्स्टाला टॅग केला आणि या ठिकाणी या गावात.